Solapur ची विमानसेवा म्हणजे एक टिंगलीचा विषय झाला होता. होटगी रोड विमानतळावर केलेल्या 60 कोटी रुपयांच्या कामाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून जवळपास 9 महिन्यांचा कालावधी लोटला. हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी खूप प्रयत्न केले, मात्र फ्लाय 91 या कंपनीने वारंवार तारखा बदलल्या. आता फ्लाय 91 कंपनीकडून नवीन तारीख जाहीर करण्यात आली आहे. तसे फोन देखील काही बिझनेसमन लोकांना कंपनीकडून सुरू झाले आहेत. फ्लाय 91 विमान कंपनीचे पहिले प्रवासी विमान 9 जून रोजी सकाळी 10 वाजता गोव्याहून Solapur विमानतळावर लँड होणार आहे. कालच काँग्रेसने देखील जून महिना अखेरपर्यंत विमानसेवा सुरू न झाल्यास व्हीआयपींची विमाने Solapur आत उतरू देणार नाही असा इशारा दिलाय. Solapur विकास मंच तसेच आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांनीही विमानसेवेसाठी मुख्यमंत्र्यांकडे सारखा तगादा लावला होता. त्यामुळे आता एकदाची कंपनीकडून नवीन 9 जून ही तारीख जाहीर करण्यात आली आहे. प्रचंड दबाव आल्यामुळे कंपनी आता Solapurकरांना उल्लू बनवणार नाही हे नक्की.
सर्व वयोगटातील शालेय मुलांसाठी branded school bag, tiffin bag, college bag आणि पाउचेस आकर्षक कलर्स आणि डिझाईन्समध्ये मिळण्याचे Solapur आतील विश्वसनीय ठिकाण अक्षय बॅग स्टोअर्स. पत्ता: शॉप नंबर 9, जनता शॉपिंग सेंटर, नवी पेठ, Solapur. Mobile number 9011544455.